अजंग येथे कानुबाई माता देवस्थानतर्फे विविध कार्यक्रम घेण्यात आले. संग्राम पुजारी यांच्या अध्यक्षतेखाली पालखी मिरवणूक मुख्य श्रीराम मंदिरापासून काढण्यात आली. काणूमातेचा पालखी उत्सव एकशे आठ भोग लावणे व मोठे थाट भरणे जल्लोषात झाले. काणूमातेची रविवारी महाआरती करण्यात आली. मिरवणुकीनंतर आबा चौधरी, धीरज चौधरी यांचा गायनाचा कार्यक्रम झाला. सोमवारी पूजाविधी झालाय. तिसऱ्या दिवशी सकाळी महाआरतीनंतर महाप्रसाद वाटप करण्यात आले. परिसरातील भाविकांनी गर्दी केली होती. अजंगचे सरपंच, उपसरपंच, सोसायटी चेअरमन, सामाजिक कार्यकर्ते व तरुण मित्रमंडळ उपस्थित होते.
जाऊ दे ना माय, मनी कानबाईना येऊ कर लिहू दे ना माय, लिहू दे ना माय.
जय हो माता रानी की.
सुतार नगर मले जाऊ दे ना माय, जाऊ दे ना माय, मनी कानबाईले चौरंग लिहू दे ना माय, लिहू दे ना माय. सुतारणी पोर कशी चौरंग खडे कट्ट बरा मानिनी गागर लिहू दे ना माय, लिहू दे ना माय, अरे मानिनी गागर लिहू दे ना माय, लिहू दे ना माय. सोनार नगर मले जाऊ दे ना माय, जाऊ दे ना माय, मनी कानबाईले नथनी लिहू दे ना माय, लिहू दे ना माय. सोनारणी पोर कशी नथनी घडे कट्ट बरा मानिनी गागर लिहू दे ना माय, लिहू दे ना माय, अरे मानिनी गागर लिहू दे ना माय, लिहू दे ना माय. माडी नगर मले जाऊ दे ना माय, जाऊ दे ना माय, मनी कानबाईले बिचोरा लिहू दे ना माय, लिहू दे ना माय. माडी नगर मले जाऊ दे ना माय, जाऊ दे ना माय, मनी कानबाईले बिचोरा लिहू दे ना माय, लिहू दे ना माय. वाट देखत मी सासरले कानबाई मनी माय बाई. वाट देखत मी सासरले कानबाई मनी माय बाई. वाट देखत मी कानबाई बाई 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 भाऊ लोट देवान चाल बाई कानबाई. दयानंद यसुन दिन राही माय मान भले वाट कसं मैन बाई. वाट देखत मी सासरले कानबाई बाई बाई बाई.